जय शिवराय मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या बैलगाडा विषय काळजातल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जसे जसे पुसेगाव मैदान जवळ येत आहे तसं सर्वांच्या मनात एकच प्रश्न पडला आहे, पुसेगाव मैदानातील पैरे. सर्वांनाच वाटत असतं की आपला बैल पुसेगाव मैदानात हिंदकेसरी व्हावा. पुसेगाव मैदान म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील वर्ल्डकपच. मित्रांनो, आज आपण जाणून घेऊ पुसेगाव मैदानात सुभाष तात्या मांगडे यांच्या सप्तहिंदकेसरी सुंदरचा पैरा कोणासोबत असू शकतो. तर मित्रांनो, सुंदर चालू सीझनचा टॉपचा बैल आहे. त्याने आत्ताच महान भारत केसरी मैदानात एक नंबरचा मान पटकावला आहे. तर मित्रांनो, सुंदरचा पैरा आहे किरण आप्पा शाळगावकरांचा सप्त हिंदकेसरी भारतसोबत. महाराष्ट्राची A1 जोडी म्हणजे भारत सुंदर. ह्या गाडीने अखंड हिंदुस्थानात नाव केले आहे आणि सर्वांची लाडकी जोडी देखील आहे ही. आणि अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा होती सुंदर भारत सुंदर जोडी परत पळवावी. तर मित्रांनो, भारत सुंदर जोडी आपल्याला हिंदकेसरी पुसेगाव मैदानात पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे कोणत्या बैलाचा पैरा तुम्हाला बघायला आवडेल कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.